आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
परंडा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नगरपरिषद परंडा येथील सभागृहामध्ये छाननीवेळी आणि आक्षेपवेळी हजर असलेल्या नागरिकांवर 24 जणांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेऊन कर्तव्य पालनात कसूर करणाऱ्यांवर निवडणूक अधिकारी आणि संबंधितांवर नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ यांनी निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य, मुंबई, जिल्हा अधिकारी धाराशिव, उपविभागीय अधिकारी भूम यांना निवेदनाद्वारे केले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे, नगर परिषद परंडामध्ये 18/11/2025 रोजी निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या अर्जाच्या छाननीवेळी निवडणूक अधिकारी यांनी ज्या उमेदवारावर आक्षेप घेतले आणि समोरचे संबंधित यांना दोघांना न बोलवता अंदाजे शेकडो नागरिक उपस्थित होते. त्यावेळी आक्षेपावर निकाल देताना निवडणूक अधिकारी यांनी संबंधित मोजके उमेदवारासमोर निकाल न देणे अपेक्षित होते. तसे न करता सर्व नागरिकांच्या समोर निकाल दिले असल्याने दोन्ही गटात बाचाबाची झाली, हाणामारी झाली आणि त्याला कारणीभूत निवडणूक अधिकारी, तहसीलदार आणि संबंधित अधिकारी हे असून त्याच्यावर निलंबनाची कार्यवाही करावी. परंडा नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या अर्जाची छाननी करीत असताना आक्षेप घेतल्यावर प्रकरणावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने आक्षेप फेटाळून लावल्याने शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून समर्थन केले. त्याचा विरोधकांना राग आल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर दोन गटात बाचाबाचीचे रूपांतर हाणामारीत झाले होते. आचारसंहिता लागू असताना हा प्रकार घडल्याने मोठा गोंधळ आणि तणाव निर्माण झाला होता. दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना पोलिसांनी सभागृहाबाहेर हाकलून दिले. बाहेर गेल्यानंतर शिंदे सेना आणि ठाकरे सेना गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमनेसामने भिडले होते. दगडफेक केली होती. दोन्ही गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी आचारसंहिता भंग केल्याची तक्रार नगरपरिषदेचे नगर अभियंता राहुल रणदिवे यांनी परंडा पोलीस ठाण्यात दिल्याने या प्रकरणी दोन्ही गटातील 24 जणांवर गुन्हा दाखल झालेले असून ते झालेले गुन्हे माघार घेण्यात यावे. तसेच या प्रकाराला कारणीभूत असलेल्या संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी, नगरपरिषद परंडा जबाबदार असून त्यांच्यावर नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही करण्यात यावी. कारवाई न झाल्यास संघटनेमार्फत आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर फारुख शेख, जमीर शिकलकर, शिवाजी करळे, मुस्तकीम शेख, कानिफनाथ सरपणे, फारुख मुलानी, रावसाहेब खरसडे इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.